सध्या आपण कुठे आहेत? घरच्या कुठे आहोत? कुठे आहोत?
अनगाव.
अनगाव इथे आम्ही आलेलो आहोत आणि इथे फुल ट्रॉफिक लागलेली आहे.
आनगाव आनगाव.
आणि तुम्ही ट्रॉफिक तुम्हाला मी दाखवतो, ही बघा, ही बघा, खतरनाक ट्रॉफिक लागलेली आहे. आणि बराच टाइम झाला आम्ही इथे थांबलेलो आहोत. काही रिक्षा ज्या रॉंग साईडने चाललेल्या आहेत, हे बघा, जे रॉंग साईडने जातात ते लवकर पोहोचतात आणि आम्ही असेच लटकलेलो आहोत.
वासाची
आम्हाला गणेशोत्सवाच्या निमित्त गणपती
काय गरज आहे?
बाईकला नवीन गाडी पल्सर आहे ती गाडी.
मूर्ती बुक करत आलेलो आहोत आणि आम्ही ग्रुपने बरेच जण आहोत.
गाडी जीव लागला. इन्शुरन्स भेट गाडीचा पाण्यामध्ये गाडी
ए बघा इथे, ए आनंद काय बोलशील, केव्हा पोहोचू आपण?
मला वाटतं अंदाजे आपल्याला
याची हिंदी बघ.
हा, ओ हो हो.
एकाच तास लागेल, एकाच तास लागेल असं मला अंदाज वाटतोय.
रवी काय बोलते, आपण चाललो मूर्ती बघायला आणि ट्रॉफिक लागले.
हा हे बघ, मला तर असं वाटतंय की त्याला सांगून आपण इथनं युटर्न मारावा आणि पुढे धाबा आहे तिथं मस्त जेवण बिवण करून पुढे जाऊया.
हे बघा बघा, हे बघा बघा, हे असं आहे. आता काय बोलाल, म्हणून मी आहे ना ते आता LIVE रवीला मी तेच म्हटलं.
अरे LIVE येतोय बघा.
आता मला अंदाज होता रवी असा बोलेल, कारण गाडी आहे ना रवीची गाडी आहे, <laughs> गाडी रवीची आहे.
अंदाज नाही, मला पण त्याचा अंदाज होतो. आपण सरळ तुला व्हिडिओ कॉलिंग वर चॅट करून मला पण तेच वाटतं.
आता तुला माहिती आहे, इथे जे ट्रॉफिक दाखवते किती लांबले तक दाखवते आपल्याला,
400 मीटर.
8-10 किलोमीटर लांबले तक ट्रॉफिक लागलेली आहे.
अरे एखादा खांबा असता मस्त झाला असता ना.
आता विचार करा, आम्ही इकडे वेगळंच काहीतरी चालू आहे. असू द्या, काही हरकत नाही.
इथे ते सिस्टम असतं ना रे, कुठल्या रॉयल हॉस्पिटल असतं ते का मस्त टेबल ग्लास बिलास सगळं आहे.
मी तुम्हाला आता हे बघा बऱ्याच गाड्या आहेत आणि जर तुम्हाला काही अपशब्द ऐकायला आले असतील तर ते मनावर घेऊ नका.
इथे ढाबा बसला नाही
कसं आहे, आम्हीच नाही, प्रत्येक जण जेव्हा असे ग्रुपने जातात त्यांच्यामध्ये मला ना एवढे शुद्ध भाषा कोणी उच्चार असतं, पण आम्ही असे वाईट काही करत नाही. आणि ही बघा, ही गाडी, गाडी कुठली आहे गाडी आपली?
नाही
आर्टिगा.
आहे सीट.
आणि गणपती बाप्पा हे बघा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तुला झोपायला का पाठीमागं?
बाप्पा आम्ही तुमच्यासाठी चालवलो म्हणजे बुक करायला की बाबा मूर्ती तुमची छानपैकी आम्ही पाहिलेली आहे. दुपारी रवीने व्हिडिओ कॉल केला होता आणि त्यात आम्ही काही व्हिडिओ पाहिले होते, म्हणजे काही गणपतीच्या मूर्त्या पाहिलेल्या आहेत. म्हणून असं वाटलं की जावं आणि ती यातली एखादी मूर्ती आपण बुक करून ठेवावी आपल्यासाठी. आणि उशीर इतका झाला की आम्ही, मला वाटतं रवी बोललेला 5 वाजेपर्यंत मी येतो म्हणून, आणि ST स्टँडवर सुनील आणि मी कमीत कमी अर्धा ते पाऊण तास उभा होतो. आणि आनंद जो आहे त्यांनी सांगितलं होतं की तो 6 वाजता येईल, परंतु मी त्याला कसं तरी म्हणवलं की बाबा कन्व्हिन्स केलं, तू ये लवकर, आपल्याला लवकर जाऊ तर लवकर येऊ.
कन्व्हिन्स
पण वाटलं नव्हतं लवकरच्या थोडासा लेट झाला. हे अशी ही बघा, ही एवढी लांब लचक रांग भेटेल. हे बघा, हा बिचारा कसा पोहोचेल विचार करा. हे बघा, हे बघा, बघा काय काय कंडिशन आहे बघा.
अरे आपण जिथं आहो ना त्याच्या पुढं किती लाईन लागली ती
हे बघा, हे बघा, हे
काय
रेडची पहिले चेक कर.
बघा, बघा, आपण पोहोचू की नाही ते पण गॅरंटी नाही.
पोचू का नाही रे आपण आज? हा?
ए रवी, किती लांब लचक लाईन आहे ही?
कमीत कमी 3 किलोमीटर.
2-3 किलोमीटर. बाबा बाबा.
3 किलोमीटर ही लांब लचक रांग लागलेली आहे वाहनांची.
तर आपण फसलो असला की त्याला मागे पण ना पुढे पण जाऊ शकतो.
आणि हे बघा, यांच्याकडे टू व्हीलर आहेत ते तरी मधनं मधनं हे पण फसले बघा, हे गाडी फसले बघा, कसा निघेल आणि कुठे, हा देखील हैराण आहे. आणि बघा यांनी काहीतरी घेतले, ज्याच्याकडे टू व्हीलर आहे. रवीनी दुपारी बोलला होता की आपण टू व्हीलरने जाऊयात, परंतु म्हटलं टू व्हीलरने असा पाऊस वगैरे पडल्यावर कसं होणार, म्हणून आम्ही कॅन्सल केलं.
टू व्हीलर असतं एवढा लांब आहे. हा?
ही लांब लचक रांग आहे. हे बघा, हे इथनं निघाले आणि पुढे जाऊन फसले. उपयोग काय, मागे बघत होता तो आता, ते मागणं परत चान्स आहे का बाहेर यायला? काय नाही, इथं अडकला अडकला. ही bhiwandi ची ट्रॉफिक आहे, bhiwandi ची ट्रॉफिक. भले bhiwandi च्या बाहेर सध्या आलेलो आम्ही वज्रेश्वरी रोडला, परंतु bhiwandi म्हटलं का ट्रॉफिक हा फिक्स आहे.
बघायला पुढे काय?
bhiwandi त तुम्ही कुठल्याही रस्त्याला जा, तुम्हाला ट्रॉफिक मिळेल. वाटल्यास तुम्ही
चालू आहे का नाही?
चला, बंद आहे ना.
साईबाबावरनं साईबाबा कल्याण मार्गे जेव्हा याल तिथून जरी यायचं म्हटलं तरी तुम्हाला ट्रॉफिक भेटेल. किंवा तुम्ही हे बघा, हे उतरलेत, काही आता उतरलेले आहेत, ट्रॉफिक लागले म्हणून सुनील उतरलेला आहे.
आतंकवादी उतरलेत.
आणि मी तुम्हाला बाहेरचे ट्रॉफिक दाखवतो, ट्रॉफिक किती लागलेली आहे ते, म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. गणेशा येते, चॉकलेट पण येते. मी तुम्हाला बाहेरचे ट्रॉफिक दाखवतो. हा, ही बघा, हे बघा लांब लचक ट्रॉफिक, हे बघा फुल ट्रॉफिक लागलेली आहे. आणि या ट्रॉफिकचा आता काय अंदाज घेणार आहे बघा, समोर पण उभे आहेत. आणि ही आपली गाडी, गणेशा आहे गाडी. आणि ही ट्रॉफिक माझ्या अंदाजे इथली आहे, इथे जवळच आहे. परंतु या साईडने जर पाहिलं तर हे बघा वन साईड येणाऱ्या गाड्या आहेत आणि जे समोर आहेत त्या, एक मिनिट एक मिनिट, मी तुम्हाला दाखवतो. ही बघा रॉंग साईडने येणाऱ्या गाड्या आहेत म्हणून आम्ही फसलेलो आहोत. समोर पाहिलं तर तुम्ही बाप रे बाप, रॉंग साईडने सगळ्या गाड्या येत आहेत, त्यामुळे आमची गाडी इथे उभी राहिलेली आहे. ही बघा, ही गाडी इथे उभी आहे आमची. त्यामुळे लांब तर पाऊस आलेला आहे, आम्ही बाहेर निघतोय. हे बघा जेवढ्या गाड्या येतात टोटल, हे पण व्हिडिओ करतात ट्रॉफिकची असो. आणि ही बाप रे रॉंग साईडने येणाऱ्या गाड्या बरेच लांब लचक लाईन आहे. आणि या लांब लचक लाईनीत आपणही पुढे जाऊयात आणि पाहूयात किती लांब लचक लाईन आहे ते. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे बघा, मला वाटतं ही लाईन बरीच लांब लचक गेलेली आहे, अंदाजे 7-8 किलोमीटर नक्कीच असेल. आणि इथे हे बघा एखादा चिखल उडवायचा अंगावर. पुढे आनंद चाललेला आहे. आनंद, आनंद, हे बघा इथं ट्रॉफिक निघणार आहे. हे बघा इथे खड्डे पण भरपूर आहेत, खड्ड्यातनं गाडी कशी जाईल विचार करा. हे बघा, हे बघा या खड्ड्यांमुळे देखील कदाचित ट्रॉफिक असते. हे बघा, हे पण चाललेत, वैतागले. कुठून आलेत त्यांना समजत नाही वाटतं मराठी, असो काय हरकत नाही. टू व्हीलर आहे आणि लांबच लांब आपली रांग लागलेली आहे. आपली गाडी मागणं येईल तेव्हा आपल्याला चान्स भेटेल. गाडी आपली रॉंग साईडला चाललेली आहे आणि आपल्याला लवकर आता पोहोचावं लागेल.
ही बघा, हे वज्रेश्वरी रोड, bhiwandi ते वज्रेश्वरी wada road येथे आपण आलेलो आहोत. आणि बरेच लांब लचक ट्रॉफिक, याला वाहतूक कोंडी, आपला मराठी शब्द वाहतूक कोंडी, वाहतूक कोंडी झालेली आहे. आणि सगळ्या रॉंग साईडने गाड्या येतात. माझ्या अंदाजे रस्ता रुंदीकरणाचं काम नाही, रस्ता खराब आहे. हे बघा, रस्ता बंद आहे. माझ्या अंदाजे इथे सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम चालू आहे, बरोबर? सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचे काम चालू आहे बहुतेक, हे पाहू शकता तुम्ही. त्यामुळे ही वन साईड गाड्या सोडलेल्या आहेत. तर मी तिथे उभा आहे आणि लांब लचक एकदम बरेच लांब लाईन गेलेली आहे. तुम्ही ही बघा, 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 ही बघा.
अरे हा, ह्याच्यामुळे इकडे असं आहे ना रे. बरोबर.
इथे जो आहे ना, इथे रस्त्याचं काम चालू आहे. वन साईड बघा बंद केलेली आहे, म्हणून इतकी ट्रॅफिक लागलेली आहे. आणि हे बघा, रॉंग साईडने पण गाडी आलेली आहे. हे बघा, इथे पुरा रस्ता खाली आहे, पाहू शकता. आता इथे जे ट्रॅफिक होईल ते रॉंग साईडने ज्या गाड्या येतील ना त्याच्यामुळे. हे बघा, एक झाली, दोन झाली, त्या अशा रॉंग साईडने गाड्या येणार आणि पुन्हा ट्रॅफिक होणार. हे बघा, एक जण घुसला का सगळ्या गाड्या रॉंग साईडने येतात आणि मग त्यात अजून ट्रॅफिक वाढते. असो, ST महामंडळाची बस गेलेली आहे. या गाड्या आपण साईडला साईडला सोडूया. आपली गाडी बरीच मागे आहे तिकडे, आपली गाडी पण रस्ता खाली होईल.
सगळे बघताय.
हे बघा, बघा कंटिन्यू तुम्ही पाहू शकता किती व्हिडिओ म्हणजे किती ट्रॅफिक लागलेली आहे. आम्ही आता आमच्या गाडीत जातो. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. तिथे खड्डा आहे बघा, इकडे येऊ द्या, इकडे येऊ द्या. हा, इकडे खड्डा आहे, भला मोठा खड्डा आहे. कसा होईल बघा, विचार करा तुम्ही. जाऊ दे, जाऊ दे, चला जागा खाली करा, पटापट पटापट. आणि तो, आणि तो, इकडे घे, इकडे घे, इकडे घे. हा, जाऊ दे, आमची गाडी आल्यावर बघू आम्ही. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. ते बघा गाड्या निघतात, यायला येऊ द्या. आमची गाडी मागे आहे. ती गाडी आता आपल्याला साईडला लावायला भेटणार नाही, इथे ट्रॉफिक लागलेली आहे, आपल्या पुढे जाऊन थांबावं लागेल, तेव्हा आपली गाडी भेटेल आपल्याला. हे बघा, ही साईड पण झालेली आहे आता, पाहू शकता. ही जी वज्रेश्वरी येणारी आहे आणि इकडून जी जाणारी भेटेल आता. मागे व्हॅन गेलेली आहे आणि त्याच्या मागे आमची गाडी आहे, पाहू शकता. मोठे कंटेनर आहे हा ट्रॉफिकवाला रवी. आणि इथे आपण थांबू शकत नाही, आपल्या इथे थांबावं लागेल. आपली गाडी पण त्यांनी मागे टाकलेली आहे. आणि हे कंटेनर आलेला आहे, हा कंटेनर आलेला आहे. जाऊ दे, जाऊ दे, कंटेनर जाऊ दे. आपण ट्रॉफिक सोडले, जाने दो, जाने दो, जाऊ दे. हे बरी वन साईडने ट्रॉफिक सोडलेली आहे. हे बघा, जय महाराष्ट्र. आणि इथे आता आमची गाडी येईल. चल फटाफट फटाफट चल. हे एक टेम्पो आलेला आहे आणि लांबच लांब रांग.
नक्की अनगावमध्ये आम्ही आलेलो. ते अनगाव आहे bhiwandi wada roadवरील, bhiwandi वज्रेश्वरी रस्ता, bhiwandi wada road. आणि 10 मिनटं आले आम्ही उभे आहेत. 10 मिनिटापासून आमची गाडी जी आहे ती मध्ये थांबलेली आहे. आणि रवी जो आहे तो चालत चालत आम्ही गाडीतनं बाहेर उतरलेलो आहोत. गाडीतनं आम्ही बाहेर उतरलेलो असल्यामुळे हा व्हिडिओ दाखवता येतो, गाडी दाखवता येते. आणि आता आमची गाडी मागे आहे, गाडी येत आहे, रवी गाडी थांबवेल. आणि इथे बापरे बाप, खराब रस्ता आहे, एकदम खराब रस्ता आहे, फारच खराब रस्ता आहे. इथे रस्त्याचे कॉन्क्रिटीकरणाचे काम चालू आहे बघा. हे कॉन्क्रिटीकरणाचे काम चालू म्हणजे ट्रॅफिक लांबलचक, कमी रस्ता आहे. आपण जाऊयात. आणि इकडे त्या लाखा चिखल आहे, तिकडे नको जायला. जय हिंद जय महाराष्ट्र. आणि चला अनगाव इथे आपण पोहोचलो. बरेच लांबलचक रांग आहे. आपली गाडी काय दिसत नाही, आनंद समोर उभा आहे. आणि काय मिनिटात येईल. इकडे अख्खा चिखल आहे, चिखल आहे, पाहू शकता. बाप रे बाप, बरेच लांबलचक रांग लागलेली आहे. पुन्हा तिकडून येणारी लाईन आहे आणि आमची गाडी आलेली आहे. ए रवी, गाडीला बाजूला तिकडे. माझ्यासोबत आनंद आणि सुनील पण आहे. हे सुनील आणि आनंद दोघे इकडे आहेत. आम्ही चाललो गणपती बघायला. हा, आणि इथून पुढे जरा जागा कमी आहे, गाडी साईडला लावायला पण चान्स नाही. हा, अनगाव येथे पोचलेलो आहोत आपण. आणि ए चल तिकडे गाडीत बसू आता. हे बघा आमची गाडी आलेली आहे. आता ही ट्रॉफिक गेली उडत. आम्ही आमच्या गाडीत बसतो. ही गाडी इथे कंटेनर अडकलाय, फसलाय, वन साईड आहे. आणि आम्ही आता इथे अनगाव स्टॉपला आमची गाडी थांबू आणि गाडीत बसू. हे बघा लांबलचक रांग लागलेली आहे. रवी, जय हिंद जय महाराष्ट्र. चल.